शासनाकडून व्यायामशाळा निर्मिती व्हावी, प्रतिकात्मक भीक मांगो आंदोलन. नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. आज मंगळवार दिनांक 20 जानेवारी 2026 रोजी मौजे दहिवड, तालुका देवळा, जिल्हा नाशिक येथील नवयुवकांचे शरीर सौष्ठव सक्षम सकस अबाधित राहण्यासाठी जिम व्यायामशाळा निर्माण व्हावी अनेक दिवसांपासूनची मागणी ग्रामपंचायत, शासकीय यंत्रणा, लोकप्रतिनिधी बेदखल असल्या कारणास्तव ग्रामविकास समिती दहिवड अध्यक्ष श्री संजय दहिवडकर यांनी दहिवड गावापासून धोबीघाट थेट शासकीय प्रशासकीय कार्यालय देवळा आणि शहरात प्रतिकात्मक भीक मागून आंदोलन छेडलं आहे. मिळालेली 802 रुपये भीक शासनापर्यंत पोहोच करण्यासाठी चांदवड देवळा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राहुलदादा आहेर यांच्या दौलत निवासस्थानी पोहोच केली. या कामी सहकार्य नगर रामनगर येथील नवयुवक रिपीट या कामी सहकार्य रामनगर येथील नवयुवक प्रवीण सुदाम अहिरराव, पत्रकार युवराज रमेश तेवरे यांनी मोलाचे योगदान मदतकार्य केले. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी युवराज देवरे, नाशिक.
भीक दे ओ माय, भीक दे. दैवत व्यायामशाळाला भीक दे. थोडी भाकर दे माय, खाऊ दे जराशी. चोखांडभर दे ओ माय, चोखांडभर भीक दे ओ माय, भीक दे. दैवत व्यायामशाळाला भीक दे. भीक दे ओ माय, भीक दे. दैवत व्यायामशाळाला भीक दे. भीक दे ओ माय, भीक दे. दैवत व्यायामशाळाला भीक दे. भीक दे ओ माय, भीक दे. दैवत व्यायामशाळाला भीक दे. भीक घे माय, भीक घे. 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 चला, कोणीतरी चला. भीक घे माय, भीक घे. तरी घ्या. भीक घे माय, भीक घे.
चला, हे काय घ्या हे. हे शासनापर्यंत पोच करण्यासाठी दहिवडला व्यायामशाळा निर्मिती व्हावी यासाठी भीक मागून आमदार साहेबांकरवी शासनापर्यंत ही भीक पोच करा आणि माझ्या गावाला व्यायामशाळा मंजूर करा. धन्यवाद. व्यायामशाळाले भीक दे. भीक दे वो माय भीक दे. दहिवड व्यायामशाळाले भीक दे. टाका, टाका, पैसा टाका. भीक दे वो माय भीक दे. दहिवड व्यायामशाळाले भीक दे. त्यांना पहिल्याच गीतात. भीक दे वो माय भीक दे. दहिवड व्यायामशाळाले भीक दे. भीक दे वो माय भीक दे. दहिवड व्यायामशाळाले भीक दे. दहिवड व्यायामशाळाले भीक दे. भीक दे वो माय भीक दे. दहिवड व्यायामशाळाले भीक दे. भीक दे वो माय भीक दे. दहिवड व्यायामशाळाले भीक दे. ए दुकानदार, भीक दे ओ माय भीक दे. दहिवड व्यायामशाळाले भीक दे. अरे नको, सगळा नेता भ्रष्टाचारी. भीक दे ओ माय भीक दे. दहिवड व्यायामशाळाले भीक दे. अरे, ते तू पुरा वळाई चालना, व्यायाम करना पडे ना.
भीक दे ओ my, भीक दे. दहिवड व्यायामशाळाले भीक दे. भीक दे ओ my, भीक दे. दहिवड व्यायामशाळाले भीक दे. भीक दे ओ my, भीक दे. दहिवड व्यायामशाळाले भीक दे. व्यायामशाळाले भीक दे. भीक दे ओ my, भीक दे. दहिवड व्यायामशाळाले भीक दे. भीक दे ओ my, भीक दे. आबा द्या ना. मना गावनी सरकार जरी झोपेल शे, पण मना गावले अधिकारी बी झोपी पडात. व्यायामशाळानी मागणी कोणी पूर्ण करत नाही. धन्यवाद आबा.
हे प्रतिकात्मक आंदोलन आहे त्यांचे.
धन्यवाद. भीक दे ओ my, भीक दे. दहिवड व्यायामशाळाले भीक दे. भीक दे ओ my, भीक दे. दहिवड व्यायामशाळाले भीक दे. सर, थोडीफार मदत करा. आमचं सगळं शासन झोपलं. सरकार पैसा देत नाही, अधिकारी लक्ष घालत नाही, पोरांचं शरीर संपदा नष्ट होत आहे. द्या थोडीफार भीक सर, द्या, थोडं मदत होईल शासनाला पण.
अधिकृत घे ना संजू भाऊ, आम्ही देतो ना मिळून.
म्हणजे?
अधिकृत, अधिकृत.
अधिकृतच आहे.
पावती पुस्तक वगैरे पाहिजे ना?
नाही ना सर, आता माझा रजिस्टर नंबर नाही माझ्याजवळ पावती पुस्तकला.
मग असं लोकांकडून आपल्याला पैसे गोळा करण्याचा अधिकार नाही आपल्याला.
मी भीक मागत आहे, माझी परिस्थिती नाही, भूमिहीन आहे, काहीच नाही आहे माझ्याजवळ. द्या काहीतरी, एक, दोन, 5, 10, 100, 500.
हे काही कॉईन्स आहेत.
कॉईन द्या, नाही तर नोटा द्या. नोटा दिल्या तरी सरकारला जातील.
Coin, coin.
धन्यवाद सर.